ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 134व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक 14वा आणि 15वा. अन्नाद भवन्ति भूतानि पर्जन्याद अन्नसंभवः यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरं समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम. अर्थ असा आहे की संपूर्ण प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात. अन्नाची उत्पत्ती वर्षाने होते. वर्षा पाऊस म्हणजे यज्ञाने होतो. यज्ञ कर्मांनी संपन्न होतो आणि कर्मांना तू ब्रह्मोद्भवम उत्पन्न झालेला, ब्रह्मापासून उत्पन्न झालेले मान, कारण ब्रह्मांनी ही योजना यज्ञाची केलेली आहे म्हणून पूर्वी आपण ऐकलं. जाण, विद्धी म्हणजे जाण आणि वेद म्हणजे ब्रह्म जे आहे ते अक्षर ब्रह्मापासून प्रगट झालेले जाण, म्हणून तो सर्वगत ब्रह्म यज्ञात नित्य स्थित आहे हे समजून घे सांगतात. या ठिकाणी भाषांतर बघूया की अन्नापासून प्राणी उद्भवतात आणि अन्न पावसापासून तयार होते. यज्ञातून पाऊस उद्भवतो, यज्ञकर्मातून संपन्न होतं. कर्मे ही ब्रह्मापासून उद्भवतात, ब्रह्म हे अक्षरापासून उद्भवले आहे, म्हणून सर्वव्यापी ब्रह्म तत्व नेहमीच यज्ञात स्थिर झाले आहे. आता इथे अक्षर म्हणजे परमात्मा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. परमात्मा हा ब्रह्माचा जनक आहे. ब्रह्म त्या अक्षरापासून, जे क्षर म्हणजे नाशवान, अक्षर म्हणजे जे नाशवान नाही असं, त्यातून ब्रह्माची उत्पत्ती आहे. आणि ते कर्म जे आहे, ते यज्ञ जे कर्म आहे ते ब्रह्मात प्रतिष्ठितम म्हटलेलं आहे, ते जाणून घे म्हणतात. अन्नाद भवंती भूतानी, प्राणाचे पोषण करण्यासाठी जे खावे लागते तेच अन्न म्हणविले जाते. या प्राण्याचे जे खाद्य आहे, जे भक्षण केल्याने त्याच्या शरीराची उत्पत्ती, भरण आणि पुष्टी होते, त्यालाच येथे अन्न नावाने म्हटले आहे. जसे मातीतील किडा माती खाऊनच जगतो, तर मातीच त्याच्यासाठी अन्न झाले. आता इथे आपण बघितलं, मागच्या काही श्लोकांचा जर आपण या श्लोकाशी संबंध जोडायचा म्हटला तर आपल्याला देवतांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. देवता म्हणजे आपल्या मेंदूतील केंद्रच आहेत आणि तिथं जे निर्माण होणार आहे प्रतिभा, ती अन्न आहे. तिचा वापर आपल्यासाठी न करता दुसऱ्यासाठी करायचा आहे आणि शेष आपण भक्षण, अन्न भक्षण करायचं आहे. म्हणजे इथे अन्न ह्या शब्दाचा अर्थ आहे ती आपण प्राप्त केलेली प्रतिभा, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता यातून भूतांचा म्हणजे सर्व सजीवांचा जन्म होतो म्हणून सांगतात ते अन्नाद भवंती भूतानी.
या सगळ्याच सजीवांचा या सृष्टीच्या चक्रामध्ये अशा पद्धतीने जन्म होतो म्हणून सांगतात. सगळ्यांच्या जन्म होण्याची पद्धत एकच आहे. आपण एक्स क्रोमोझोम, वाय क्रोमोझोम हे बघितलं, हे सगळीकडेच तीच सिस्टीम आहे, दुसरी कोणतीही पद्धत नाही. फुलसुद्धा फळात रूपांतर होत असताना पुंकेसर, स्त्रीकेसर, आपण जीवशास्त्रामध्ये हे सगळं शिकलेलं आहे. तर या गोष्टी ज्या आहेत आपल्याला लक्षात यायला पाहिजे की इथे सांगतात सगळ्याच ह्याचं हे होतं ते अन्नापासून होतं म्हणून सांगतात. आता इथे स्वामीजी आपल्याला एक अर्थ सांगतात की अन्न म्हणजे आपण जे तोंडावाटे भक्षण करतो ते. जरायुज म्हणजे मनुष्य, पशु इत्यादी ते कसे असतात? उद्भिज हे वृक्षादी आहेत, अंडज म्हणजे पक्षी, सर्प, मुंगी इत्यादी, स्वेदज म्हणजे गोचीड, ढेकूण, ऊ वगैरे. हे चार प्रकारचे प्राणी अन्नापासूनच उत्पन्न होतात आणि उत्पन्न झाल्यानंतर अन्नावरच जगतात. अन्न हेच सृष्टीचं चक्र चालवणारी गोष्ट आहे म्हणून इथे सांगतात. आणि ते अन्न कशातून निर्माण होतं? पावसातून, पर्जन्यातून. पहा इथे जरायुज म्हणजे मनुष्य, सस्तन प्राणी ज्यांना म्हणतो आपण, आणि उद्भीज म्हणजे बीपासून तयार होणारे वृक्ष, अंडज म्हणजे अंड्यापासून, साप, मुंगी, पक्षी हे अंड्यापासून जन्माला येतात. आणि स्वेद म्हणजे घाम म्हणतो आपण त्याला, किंवा स्वेदापासून गोचीड, ऊ, ढेकून वगैरे ते एकदा चिरडलं की पुन्हा दुसरे जन्माला येतात त्या ठिकाणी असं आपल्याला दिसतं, तर ते स्वेदज म्हटलेलं आहे त्यांना. अशा चार प्रकारचे जीव जन्माला येत असतात. तर पर्जन्यादन्न संभव, संपूर्ण खाद्यपदार्थांची उत्पत्ती जी आहे ती पाण्यापासून होते, पर्जन्यापासून. गवत, अन्न, धान्य इत्यादी तर पाण्यापासून होतातच. मातीच्या उत्पन्न होण्यातसुद्धा पाणीच कारण आहे. अन्न, पाणी, वस्त्र, निवारा इत्यादी शरीर निर्वाहाची सर्व सामुग्री स्थूल अथवा सूक्ष्म रूपाने पाण्याशीच संबंध ठेवते आणि पाण्याचा आधार पाऊस आहे. तुम्हाला लक्षात येत असेल तर ज्या ठिकाणी शास्त्रज्ञ आता जातात पहिल्यांदा पाणी आहे का बघतात तिथे, मंगळावर, चंद्रावर, जिथे पाणी आहे तिथे जीवसृष्टी असते. सरळ विषय आहे. इथे जे सायन्स सांगतात की पाण्यातच आहे हे सगळं, म्हणजे पृथ्वीवर पाणी आहे म्हणून इथे सर्व भूत जन्माला येतात म्हणून सांगतात. अन्नातूनच शुक्रजंतू निर्माण होतात हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने इथे एका बाजूला अध्यात्म सांगत असताना हे जीवशास्त्र सांगतायत. ही ह्या दोन श्लोकांचं खूप विलक्षणता आहे, लक्षात घ्या.
खूपच विलक्षणता आहे की सायन्सजवळ ते आता आपण ज्याला अप्लाइड फिजिक्स म्हणतो तशाच पद्धतीचं हे विज्ञान, जीवशास्त्र, आपल्याला जे माहिती असलेलं जीवशास्त्र आहे ते या पद्धतीने हजारो 5-1 हजार वर्षापूर्वी भगवद्गीतेमध्ये येतं की अन्नापासून जीव निर्माण होतात आणि हे अन्न जे आहे ते प्राणी, अन्न जे आहे ना ते अन्नच मुळात पर्जन्यापासून म्हणजे पावसापासून म्हणजे पाण्यापासून निर्माण होतं म्हणून सांगतात. जिथे तुम्ही बघा उन्हाळ्यामध्ये सगळं कोरडं पडलेलं असतं, माती उडत असते, तिथे पाऊस पडतो तिथेच त्याच ठिकाणी गवत निर्माण होतं, बीज असतं आधी तिथे गवताचं आणि ते संपूर्ण मैदान जे आहे ते मातीचं मैदान गवताळ होऊन जातं थोड्याशा पाण्याने सुद्धा. तर ही समोर दिसणारी गोष्ट आहे की पर्जन्यात अन्न संभव, पावसामध्ये अन्नाचा संभव म्हणजे निर्मिती होते. यज्ञात भवती पर्जन्य. आता हा पर्जन्य पाऊस कुठून निर्माण होतं? यज्ञ शब्द मुख्य रूपाने आहुती देण्याच्या क्रियेचे वाचक आहे, परंतु गीतेच्या सिद्धांत आणि कर्मयोगाच्या प्रस्तुत प्रकरणानुसार येथे यज्ञ शब्द संपूर्ण कर्तव्य कर्माचा द्योतक आहे. यज्ञात त्याग मुख्य असतो. आहुती देण्यात अन्न, तूप इत्यादी वस्तूंचा त्याग आहे. दान करण्यात वस्तूंचा त्याग आहे. तप करण्यात आपल्या सुखभोगांचा त्याग आहे. कर्तव्य कर्म करण्यात आपल्या स्वार्थ, आराम इत्यादीचा त्याग आहे. म्हणून यज्ञ शब्द यज्ञ, हवन, दान, तप इत्यादी संपूर्ण शास्त्रविहित क्रियांचा दर्शक आहे. आता शास्त्रविहित कर्म केलं नाही म्हणजे कर्म याचा यज्ञ हा शब्द म्हणजे स्वधर्मपालन समतायुक्त अंतःकरणाने, तर असं होत नसेल तर तो यज्ञ नव्हे. तशा प्रकारचा यज्ञ पालन करणं हा पर्जन्याला कारणीभूत होणारी गोष्ट आहे म्हणून सांगतात. आज आपण बघतो की माणसांनी आपल्या स्वधर्माचं पालन न केल्यामुळे पर्जन्याचा समतोल बिघडलेला आहे. तर ही गोष्टसुद्धा अगदी थेट सिद्ध होते की पर्जन्य जो आहे तो माणसाच्या इथे राहणाऱ्या पशुपक्ष्यांपेक्षा सुद्धा मनुष्याच्या यज्ञ करण्यावर अवलंबून आहे. मनुष्याने जर कर्तव्यकर्म केलं नाही, पर्यावरणाचं रक्षण केलं नाही तर त्यांना अन्न उपलब्ध होणार नाही आणि मग ज्या अन्नातून सर्व प्राणी मात्र निर्माण होतात तेही होणार नाहीत, लक्षात घ्यायला पाहिजे. आज आता 30 ऑगस्ट 2024 आहे, तर अलीकडच्या 2-3 दिवसांतली वर्तमानपत्र तुम्ही वाचलीत तर जो वाय क्रोमोझोम आहे पुरुषाला जन्म देणारा, तो हळूहळू नष्ट व्हायला लागला आहे अशा बातम्या आहेत पेपरला. तर ह्याचं कारण आहे की अन्नातून तो निर्माण व्हायची ही बंद झालेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण यज्ञकर्म कमी झालेला आहे. आपल्याला ह्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील शांतपणाने. आणि कर्तव्यकर्म हे सृष्टीचक्रासाठी सुद्धा गरजेचं आहे. आपण आपल्यापुरतं पाळणं हे किती आवश्यक आहे हे आपल्याला समजेल. एका माणसाच्या स्वधर्म पालन न करण्यामुळे संपूर्ण विश्व धोक्यात येत असतं.
एकाचा परिणाम दुसऱ्यावर होत असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यांनी जबाबदारीने वागणं फार गरजेचं आहे. बृहदारण्यक उपनिषदामध्ये एक कथा येते. प्रजापती ब्रह्मदेवाने देवता, मनुष्य आणि असुर या तिघांना निर्माण करून त्यांना द या अक्षराचा उपदेश केला. खूप सुंदर आहे कथा. देवतांजवळ भोगसामुग्रीचे आधिक्य असल्याने त्यांनी दचा अर्थ दमन करा असे समजले. इतके भोग आहेत की हे आता बास झाले, मग त्यांनी दचा अर्थ समजला दमन. मनुष्यात संग्रहाची प्रवृत्ती असल्याने त्यांनी दचा अर्थ दान करा असे समजले. आणि असुरांमध्ये हिंसेचा म्हणजे दुसऱ्याला पीडा देण्याचा, कष्ट देण्याचा भाव अधिक असल्याने त्यांनी दचा अर्थ असं समजलं की दया करा. अशा प्रकारे देवता, मनुष्य आणि असुर तिघांना दिल्या गेलेल्या उपदेशाचे तात्पर्य दुसऱ्यांचे हित करण्यातच आहे. वर्षाकाळी मेघ जे the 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 ची गर्जना करतात ते आजही ब्रह्मदेवाच्या उपदेशाच्या म्हणजे दमन करा, दान करा आणि दया करा रूपाने कर्तव्य कर्म करण्याविषयी आठवण करून देतात. पहा, बृहदारण्यक उपनिषदामध्ये 5व्या अध्यायात हा विषय आहे. आपल्या कर्तव्य कर्माच्या पालनाने पाऊस कसा पडेल? वचनापेक्षा स्वतःच्या आचरणाचा आपोआप दुसऱ्यावर फार मोठा परिणाम होत असतो. यद्यत्ताचरती श्रेष्ठस्तत्तद्देवेतरो जनः. मनुष्याने म्हणजे तिसऱ्या अध्यायात पुढे 21वा श्लोक, जे जे श्रेष्ठ मनुष्य करतात ते त्याचं आचरण सर्वसामान्य जन करत असतात. मनुष्याने आपापल्या कर्तव्याचे पालन केले तर त्याचा परिणाम देवतांवरही पडेल, ज्यामुळे ते देखील कर्तव्याचे पालन करतील, वर्षा करतील. म्हणजे अध्याय 3 श्लोक 11. या विषयात एक कहाणी आहे. 4 शेतकरी बालके होती. आषाढाचा महिना आला तरी पाऊस पडला नाही. तेव्हा त्यांनी विचार केला की शेतात नांगरट करण्याची वेळ आली आहे. पाऊस नाही झाला तर नाही झाला, आपण तर आपल्या कर्तव्याचे पालन करावे असा विचार करून त्यांनी शेतात जाऊन नांगरट करण्यास सुरुवात केली. मोरांनी त्यांना शेत नांगरत असताना पाहिले तर विचार केला की वर्षा तर अद्याप झाली नाही, मग हे लोक नांगरटी का करीत आहेत? जेव्हा हे त्यांना कळले की हे आपल्या कर्तव्याचे पालन करीत आहेत तर मग त्यांनी विचार केला की आपण आपले कर्तव्य कर्म करण्यात मागे का राहावे. अशा विचाराने मोर ओरडू लागले, नाचू लागले. मोरांचा आवाज ऐकून मेघाने विचार केला की आज आमची गर्जना न ऐकताच मोर कसे ओरडत आहेत. सर्व गोष्टीचा पत्ता लागल्यावर त्यांनीही असा विचार केला की आपण आपल्या कर्तव्यापासून माघार का घ्यावी. त्यांनी ही गर्जना सुरू केली आणि मेघांची गर्जना ऐकून इंद्राने विचार केला की ही काय भानगड आहे. जेव्हा त्याला कळाले की ते आपल्या कर्तव्याचे पालन करीत आहेत तेव्हा त्यानेही विचार केला की माझे कर्तव्य कर्म करण्यात मी का मागे राहू. अशा विचाराने इंद्राने देखील मेघांना पाऊस पाडण्याची आज्ञा दिली. ही कथा आहे.
या पद्धतीने हा पाऊस पडतो असं इथे म्हटलेलं नाही, परंतु प्रत्येकाने आपलं कर्तव्य कर्म केल्यानंतर ते सृष्टीचं चक्र पूर्ण होतं हे समजण्यासाठी ही कथा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपला यज्ञ हा कर्तव्य कर्माचा, स्वधर्मपालनाचा आहे. यज्ञ कर्म समुद्भव. पहा, निष्काम भावनाने केले जाणारे लौकिक आणि शास्त्रीय सर्व विहित कर्मांचे नाव यज्ञ आहे असे आहे. ब्रह्मचार्यासाठी अग्निहोत्र करणे हे यज्ञ आहे. तसेच स्त्रियांसाठी स्वयंपाक करणे हे यज्ञ आहे. पहा, स्त्रियांसाठी वैवाहिक विधींचे पालनच म्हणजे वैदिक संस्कार, पतीची सेवाच, गुरुकुल निवास, वेदाध्ययन आणि गृहकृत्य हेच अग्निहोत्र किंवा यज्ञ म्हटले गेले आहे. आधुनिक काळामध्ये ह्याचा आत्ताच्या काळाच्या अनुषंगाने विचार केला गेला पाहिजे. त्या काळामध्ये ऋषी हे सतत चिंतन मनन संशोधनामध्ये मग्न असायचे, तपस्येमध्ये. त्यामुळं घर सांभाळण्याचं काम हे त्यांच्या पत्नी, त्याही तितक्याच विद्वान असायच्या, समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या त्या सहचरिणी असायच्या. आणि पत्नी ह्या शब्दाचा अर्थ पालन करणारी असा आहे. अतिशय शक्तिशाली शब्द आहे हा पत्नी. पती ह्या शब्दाचाही अर्थ तोच आहे, पालन करणारा. आणि स्त्री असेल तर पत्नी म्हणजे पालन करणारी, अशा अर्थाचे शब्द आहेत. ते दोघंही एकमेकाचे पालक आहेत. आपल्याला समजत नाही, आपण त्या शब्दांच्या अर्थातच कधी भानगडीतच पडलेलो नाही. पण त्यातलं विज्ञान समजायचं असेल, त्यातलं समाजशास्त्र समजायचं असेल तर त्या शब्दांचे अर्थ माहिती पाहिजेत आपल्याला. पती आणि पत्नी म्हणजे पालन करणारे आणि पालन करणारा. पहा, म्हणून जर ते केवळ दुसऱ्याच्या हितासाठी निष्काम भावनेने केले तर ते यज्ञ समजू शकतात. अशा प्रकारे वर्ण, आश्रम, देश, काळाची मर्यादा राखून निष्काम भावनेने केले गेलेले सर्वच शास्त्रविहित कर्तव्य कर्म यज्ञरूप असतात. यज्ञ कोणत्याही प्रकारचा असो, क्रियाजन्यच असतो. आता या यज्ञातून अशा प्रकारच्या पर्जन्य निर्माण होतं म्हणून सांगतात. पहा, यज्ञात भवती पर्जन्य, यज्ञ कर्म समुद्भव. हा म्हणजे यज्ञाला कर्तव्य कर्म म्हटले आणि कर्मातून त्या यज्ञाचा जन्म होतो म्हटले. म्हणजे कसं, तर जर ते कर्म दुसऱ्यासाठी केलेलं असेल तर यज्ञाचा जन्म होईल, म्हणून यज्ञ कर्मातून जन्माला येतो. जर कर्म केलं परंतु ते स्वतःसाठी असेल तर त्यातून यज्ञाचा जन्म होणार नाही. म्हणून इथे कर्तव्य कर्मात म्हणजेच यज्ञ.
पण ते कर्मातून जन्माला येतं असं म्हणतात. म्हणजे कर्म तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात त्याच्यातून ते कर्तव्य कर्म आहे की हे करणारं, सुख देणारं कर्म आहे हे ठरत असतं. पापाचा भागी करणारं हे लक्षात घेतलं पाहिजे. संखिया एक विषारी वनस्पती, भिलावा म्हणजे बिब्बा इत्यादी विषांनाही वैद्य लोक जेव्हा शुद्ध करून औषध रूपाने देतात तेव्हा ते विषही अमृतासारखे होऊन मोठमोठ्या रोगांना नष्ट करणारे आहेत. त्याचप्रमाणे कामना, ममता, आसक्ती, पक्षपात, विषमता, स्वार्थ, अभिमान इत्यादी हे सर्व कर्मात विषसमान आहेत. कर्माच्या या विषारी भागाला काढून टाकल्यानंतर ते कर्म अमृतमय होऊन जन्ममरणरूपी महान रोगाला नष्ट करणारे होतात. अशा अमृतमय कर्मांनाच यज्ञ असं म्हटलेलं आहे. कर्म ब्रह्मोद्भवम विद्धी, कर्मांना ब्रह्म म्हणजे ब्रह्मातून ते जन्माला येतं असं म्हटलेलं आहे. वेद कर्तव्य कर्म करण्याचे विधी सांगतात. पहा, म्हणजे ब्रह्मानी सांगितलेलं आहे कर्तव्य कर्म करण्याचा विधी, आणि पहिल्या प्रजापतींची निर्मिती त्या ब्रह्मानी केलेली आहे म्हणून सांगतात. प्रजापतींच्याद्वारे ब्रह्मानी सांगितलं, आपण पूर्वीच्या श्लोकात ऐकलेलं आहे हे सगळं. मनुष्याला कर्तव्य कर्म करण्याच्या विधीचे ज्ञान वेदापासून होत असल्यानेच कर्माला वेदापासून उत्पन्न झाले असे म्हटले आहे. अर्थात इथे ह्या श्लोकामध्ये वेद हा शब्द नाही आहे, ब्रह्म हा शब्द आहे. वेद शब्दाच्या अंतर्गत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेदासह स्मृती, पुराण, इतिहास, रामायण, महाभारत तसेच भिन्न भिन्न संप्रदायांच्या आचार्यांचे अनुभव, वचन इत्यादी संपूर्ण वेदानुकूल सत्शास्त्रांना गृहीत धरले पाहिजे. म्हणजे थोडक्यात लिखित स्वरूपात जे अध्यात्म आहे यातलं वेदांमधला भेदाभेद तुकाराम महाराजसुद्धा मान्य करत नाहीत. श्रीकृष्णसुद्धा या ठिकाणी कर्मकांडांचा निषेध करतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. अध्यात्म जे आहे, वेदातलं विज्ञान जे आहे ते संपूर्णपणे सत्शास्त्र या ठिकाणी गृहीत धरलं पाहिजे. ब्रह्म अक्षर समुद्भवम, येथे ब्रह्मपद वेदाचा वाचक आहे. वेद सच्चिदानंद घन परमात्म्यापासूनच प्रगट झाले आहेत. अध्याय 17वा श्लोक 23वा. अशा प्रकारे परमात्मा मूळचे म्हणजे सर्वांचे मूळ झाले. पहा, परमात्म्यापासून वेद प्रगट होतात, ब्रह्म प्रगट झालेला आहे. वेद कर्तव्य पालनाचे विधी सांगतात. मनुष्य त्या कर्तव्याचे विधिपूर्वक पालन करतो. कर्तव्य कर्माच्या पालनाने यज्ञ होतो आणि यज्ञाने पाऊस पडतो. मनुष्य या पावसामुळे अन्न उत्पन्न होते आणि अन्नापासून प्राणी निर्माण होतात आणि त्या प्राण्यांपैकी मनुष्य कर्तव्य कर्माच्या पालनाने यज्ञ करतात. मनुष्य तर सर्व स्थावर जंगम प्राण्यांकडून आपोआप म्हणजे यज्ञ होत असतो, परंतु ते यज्ञाचे अनुष्ठान बुद्धिपूर्वक करू शकत नाहीत. बुद्धिपूर्वक यज्ञाचे अनुष्ठान मनुष्यच करू शकतो, कारण याचा अधिकार आणि योग्यता मनुष्यालाच आहे.
आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की आज ग्लोबल वॉर्मिंगसारखा विषय माणसाच्या चुकीच्या वागण्यामुळे होत असेल तर इथे जे दिलेलं आहे ते 100% बरोबर आहे. माणसांनी आपल्या कर्तव्याचं पालन जर योग्य पद्धतीने केलं तर ही पृथ्वी आपल्याला सगळ्यांनाच राहण्यासाठी एक चांगली योग्य जागा म्हणून सिद्ध होत राहणार आहे सातत्याने. अन्यथा आपण कुठल्याही ग्रहावर गेलो तरी हेच वागणार असलो तर ह्या प्रक्रिया ह्या उलट होणार, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हे समजून घेतलं पाहिजे इथे की कर्तव्य पालन न करण्यामुळे सृष्टीवर केवढा मोठा परिणाम होतो एका माणसाने आपलं कर्तव्य पाळलं नाही तर. तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम. येथे ब्रह्मपद अक्षरा सगुण निराकार परमात्म्याचा वाचक आहे. आता इथे अक्षर हा शब्द स्वतंत्रपणे अक्षरातून ब्रह्म असं स्वतंत्रपणे म्हटलेलं आहे. म्हणजे अक्षर हा शब्द ब्रह्मासाठी नाही, तर अक्षर हा शब्द परमात्म्यासाठी वापरलेला आहे. म्हणून सर्वगत परमात्मा म्हणजे वेद नव्हे म्हणून सांगतात. सर्वगत परमात्मा सर्वगत आहे, वेद किंवा ब्रह्म सर्वगत नाही. त्या अक्षरापासून, परमात्म्यापासून जे अक्षरतत्व आहे त्यापासून ब्रह्म निर्माण झालेलं आहे. सर्वव्यापी असूनही परमात्मा विशेष रूपाने यज्ञात म्हणजे कर्तव्यकर्म नित्य विद्यमान त्यामध्ये असतात यज्ञामध्ये. तात्पर्य जेथे निष्काम भावाने कर्तव्यकर्माचे पालन केले जाते तेथे परमात्मा असतात. म्हणून परमात्मा प्राप्तीची इच्छा असणारे मनुष्य आपल्या कर्तव्यकर्माद्वारा परमात्म्याला सुगमतेने प्राप्त करू शकतात. स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विंदंती मानवः. अध्याय 18वा श्लोक 16वा. आता या ठिकाणी एक शंका अशी येण्याची शक्यता आहे की परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर त्यांना केवळ यज्ञात नित्यप्रतिष्ठित का म्हटले गेले आहे, दुसऱ्या जागी ते नित्यप्रतिष्ठित का नाहीत? समाधान असे आहे की परमात्मा तर सर्व ठिकाणी समान रूपाने नित्य विद्यमान आहेत, ते अनित्य आणि एकदेशीय नाहीत, म्हणून त्यांना या ठिकाणी सर्वगत म्हटले गेले आहे. यज्ञात कर्तव्यकर्म नित्यप्रतिष्ठित म्हणण्याचे तात्पर्य हे आहे की यज्ञ त्यांचे उपलब्धी स्थान आहे. जमिनीत सर्वत्र पाणी म्हणजे तुम्ही यज्ञकर्म करत असताना परमात्मा सहज उपलब्ध आहे तुम्हाला म्हणून सांगतात. जमिनीत सर्वत्र पाणी असूनही ते विहीर इत्यादीतूनच उपलब्ध होते, सर्व ठिकाणावरून नव्हे. नळामध्ये सर्वत्र पाणी भरलेले असूनही ज्या ठिकाणी छिद्र आहे किंवा तोटी आहे तेथूनच पाणी प्राप्त होते. तसेच सर्वगत असूनही परमात्मा यज्ञापासूनच प्राप्त होतात, म्हणजे कर्तव्य कर्माचं पालन करण्यापासून, स्वधर्माचं पालन करण्यापासून. सर्व साधू संतांनी हे सांगितलेलं आहे.
आपल्यासाठी कर्म केल्याने तसेच जडतेशी म्हणजे शरीरादीशी आपला संबंध समजल्याने सर्वव्यापी परमात्म्याच्या प्राप्तीत बाधा येते. निष्काम भावपूर्वक केवळ दुसऱ्याच्या हितासाठी आपल्या कर्तव्याचे पालन करण्याने सुद्धा बाधा दूर होते आणि नित्यप्राप्त परमात्म्याचा आपोआप अनुभव येतो. हेच कारण आहे की भगवंत अर्जुनाला जे आपल्या कर्तव्य कर्मापासून परावृत्त होऊ इच्छित होते, अनेक युक्तींनी कर्तव्याचे पालन करण्यावर विशेष भर देऊन सांगत आहेत. इथे सुद्धा या कर्तव्य कर्मातून ब्रह्म हे जे आहे ह्याच्यामध्ये कर्मातून ब्रह्म आणि ब्रह्मातून ब्रह्म अक्षरातून म्हणजे ब्रह्मातून कर्म हे उलट क्रम इथे सांगितलेलं आहे. म्हणजे आपलं कसं म्हटलं आहे, प्राणी हे सगळे अन्नापासून, अन्न पावसापासून, पाऊस यज्ञापासून, यज्ञ ब्रह्मापासून, ब्रह्म अक्षरापासून प्रगट झालेला आहे म्हणून सांगतात. तर या ठिकाणी अर्जुनाला सांगण्याचाच इथे विषय आहे आणि तो अर्जुन म्हणजे तुम्ही आणि मी आहोत. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? सृष्टीचक्रानुसार चालण्याची अर्थात आपल्या कर्तव्याचे पालन करण्याची जिम्मेदारी मनुष्यावरच आहे. म्हणून जो मनुष्य आपल्या कर्तव्याचे पालन करीत नाही त्याचा उपहास भगवान पुढील श्लोकात करतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.